देशाचे यशस्वी प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी परभणी या शहरामध्ये 20 तारखेला सकाळी येणार आहेत. महायुतीचे उमेदवार महादेवजी जानकर यांची प्रचार सभा संबोधित करण्यासाठी ते येणार आहेत. ही सभा परभणी शहरातील पाथरी रोडवरील लक्ष्मीनगर येथे आयोजित केलेली आहे. या सभेसाठी साधारण 1.25 लाख जनता येईल अशी आमची अपेक्षा आहे. मोदी साहेब प्रधानमंत्री झाल्यानंतर परभणीमध्ये प्रथमच येत आहेत. 10 वर्षामध्ये देशाचा विकास तर केलाच, त्याचबरोबर जनतेचा विश्वाससुद्धा मोदी साहेबावरती आहे. भारत देशाची विकास विश्वासबरोबर आंतरराष्ट्रीय प्रतिमासुद्धा आणि सन्मानसुद्धा मोदी साहेबांमुळं उंचावलेला आहे. मोदी साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहावं असे मी जनतेला आवाहन करतो आणि नम्र निवेदन करतो की 20 तारखेला ही सभा सकाळी 11 वाजता आहे, म्हणून 10 वाजताच सभास्थळी यावं ही विनंती.